माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नाबाई त्रिवेणीचे नवले. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज कृष्ण जागर, कृष्णाचे गाणे. काल माझ्या दाराहुनी गेला आनंदाचा काना, काल माझ्या दाराहुनी गेला आणि आनंदाचा काना, नंदाचा काना बाई नंदाचा काना, नंदाचा काना बाई नंदाचा काना. काल माझ्या दाराहुनी गेला आनंदाचा काना, काल माझ्या दाराहुनी गेला आनंदाचा काना, नंदाचा काना बाई नंदाचा काना, नंदाचा काना बाई नंदाचा काना. करीत होते काम धंदा, सेनाने हात भरविला आनंदाचा काना. करीत होते काम धंदा, सेनाने हात भरविला आनंदाचा काना, नंदाचा काना बाई नंदाचा काना. काल माझ्या दाराहुनी गेला आनंदाचा काना, काल माझ्या दाराहुनी गेला आनंदाचा काना. घुसळीत होते मी दही दूध लोणी, घुसळीत होते मी दही दूध लोणी, लोण्याचा हात भरविला आनंदाचा काना, लोण्याचा गोळा घेऊन गेला आनंदाचा काना, नंदाचा काना बाई नंदाचा काना, नंदाचा काना बाई नंदाचा काना. काल माझ्या दाराहुनी गेला नंदाचा काना, काल माझ्या दाराहुनी गेला नंदाचा काना. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, राधा लागे हरीच्या चरणा नंदाचा काना, राधा लागे हरीच्या चरणा नंदाचा काना, नंदाचा काना बाई नंदाचा काना. काल माझ्या दाराहुनी गेला आनंदाचा काना, काल माझ्या दाराहुनी गेला आनंदाचा काना, नंदाचा काना बाई नंदाचा काना. काल माझ्या दाराहुनी गेला आनंदाचा काना. धन्यवाद.